नमस्कार मंडळी, चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
पंधरा दिवस टिकणाऱ्या ह्या ज्वारीच्या तिखट पुऱ्या एकदम खमंग आणि खुसखुशीत, बनवायला खूपच सोप्या. सायंकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी ही एक परफेक्ट recipe आहे. ज्वारीच्या असल्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी पण आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी एका छोट्याशा मिक्सी जारमध्ये दोन चमचे ओवा ॲड केला होता आणि त्याच मिक्सी जारमध्ये मी भरपूर सारे हिरवी मिरची ॲड केली. जवळपास दहा ते बारा हिरव्या मिरच्या होत्या, त्याला मी बारीक कट केलं. मी कुठेही लाल तिखटाचा वापर केलेला नाही, हिरवी मिरची वापरली, त्यामुळे मी मिरच्या जास्त वापरल्या. तुम्ही लाल तिखट ॲड करणार असाल तर हिरवी मिरची कमी करू शकता. मी एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या ॲड केल्या. एकदम खमंग असल्यामुळे ह्याच्यामध्ये लसूण भरपूर ॲड करायचा. आपली झणझणीत अशी पेस्ट बनवून तयार आहे. कन्सिस्टन्सी अशीच पाहिजे. थोडं थोडं पाणी ॲड करून त्यानुसार त्याची पेस्ट बनवून तयार करायची. नंतर मी अडीच वाटी ज्वारीचं पीठ घेतलं होतं आणि त्याचमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ ॲड केलं, कारण की त्याच्यामुळे बाइंडिंग चांगली येते. आणि अर्धा वाटी बेसन पीठ ॲड केलं, त्याच्यामुळे खुसखुशीतपणा येतो. ह्याच मिश्रणामध्ये मी एक मोठा चमचा धने पावडर ॲड केली होती आणि त्याच चमच्याच्या साहाय्याने मी एक मोठा चमचा जिरा पावडर ॲड केली होती. जिरा मी आधी थोडासा रोस्ट केला होता आणि अर्धा चमचाच हळद ॲड केली होती. ह्यामध्येच आपण जी पेस्ट बनवून घेतली होती हिरवी मिरची आणि लसणाची, तीही ॲड केली आणि त्यासोबतच दोन ते तीन मोठे चमचे मी तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलं होतं. ह्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं म्हणजे छान खुसखुशीत अशा आपल्या पुऱ्या बनवून तयार होतात. तेलाचं मोहन ॲड केल्यानंतर सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं, कारण तेल खूप गरम होतं तर लगेच त्याच्यामध्ये आपण हात नाही घालायचा. एक ते दोन मिनटं मी चमच्याच्या साहाय्याने सर्व तेल मिक्स करून घेतलं. त्यानंतर मिश्रण थंड झालं होतं तर हाताने त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. डायरेक्ट पाणी ॲड करायचं नाही. एक चार ते पाच मिनटं लागतात सर्व मिश्रणमध्ये सर्व मसाले, सर्व पीठ व्यवस्थित एकजीव झाले पाहिजे. तर असंच हाताने मस्तपैकी चोळून घ्यायचं म्हणजे सर्व मसाले त्यामध्ये छानपैकी मिक्स होतील. त्यानंतर हळूहळू जसं लागेल तसं थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आणि छान असं पीठ मळून तयार करायचं. ही पुऱ्याची जी कणिक असते ह्याचं पीठ आपल्या चपातीसारखं खूप पातळही नसतं आणि आपण ज्या पुऱ्या करतो नॉर्मल त्याच्यासारखं खूप गच्चही नसतं. मीडियम कन्सिस्टन्सीचं असं हे आपण कणिक बनवून तयार करायची. कणिक अशी छानपैकी सॉफ्ट बनवून तयार झाली की आपण लगेच पुऱ्या लाटायला सुरुवात करू शकतो. ही कणिक बाजूला ठेवण्याची अशी काहीही गरज नाही.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छोटासा पेढ्याच्या आकाराची कणिक बाजूला काढून घ्या. त्याला हातावरच छानपैकी गोल गोल करा आणि त्याला असं पसरून घ्या. गरज वाटत असेल तर थोडंसं तुम्ही त्या कणकेला तेलही लावू शकता, म्हणजे puri तुमच्या पोळपाट लाटण्याला चिटकणार नाही. किंवा तुम्ही पोळपाटवर सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊ शकता आणि त्याच्यावर puri लाटून घेऊ शकता. सर्व पुऱ्या एकदाच लाटून नका घेऊ. एक दहा ते बारा puri तयार झाली की आधी त्याला फ्राय करून घ्या, म्हणजे puri जास्त कडक नाही होणार. नंतर तेल चांगलं गरम झाल्यानंतर मीडियम गॅसवर आपल्या सर्व पुऱ्या तुम्ही व्यवस्थित फ्राय करून घ्या. puri जेव्हा खूप गरम असते तेव्हा लगेच त्याला डब्यामध्ये भरून ठेवू नका. puri अशीच खमंग आणि खुसखुशीत पंधरा दिवस जशाच तशी टिकते. त्यामुळे puri व्यवस्थित थंड झाल्यानंतर त्याला तुम्ही डब्यामध्ये काढून स्टोअर करून ठेवू शकता. चहासोबत खाण्यासाठी तर हे खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही recipe कशी वाटली. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आषाढ महिना आला की महाराष्ट्रात खास करून तळणाचे पदार्थ केले जातात. गावाकडे असंही म्हणतात की आषाढ तळायचा आहे. गोड, तिखट असं आपल्या आवडीनुसार आपण वेगवेगळे तळणाचे पदार्थ ह्या महिन्यामध्ये खास करून करतो. आज आपण आषाढाची सुरुवात गोडानी करणार आहोत. तर आपण आज Ratalyache gharge, आपण त्याला रताळ्याच्या पुऱ्या असंही म्हणू शकतो. ह्या पुऱ्या गव्हाच्या पिठापासून बनलेल्या आहेत, तरीसुद्धा भरपूर खुसखुशीत आहेत, कारण ह्याच्यामध्ये दोन असे पदार्थ टाकले आहेत, त्यामुळे पुऱ्या महिनाभर टिकतील आणि खुसखुशीत पण राहतील. भोपळ्याचे घारगे किंवा ज्वारीच्या गोड पुऱ्या असे तुम्ही बऱ्याचदा खाल्ल्या असतील, पण ह्यावेळेस तुम्ही माझ्या पद्धतीने हे Ratalyache gharge नक्की करून पहा. त्यासाठी एक रताळं घ्यायचं, वजनी प्रमाण म्हणताल तर पाव किलो रताळे, त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं. आधी ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, नंतर त्याचे साल काढून घ्यायचे. जर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रताळ्याला काही डाग असतील तर ते तुम्ही एखाद्या सुरीच्या साहाय्याने बाजूला काढायचे. हे सर्व रताळ्याचे काप आपण कुकरमध्ये ॲड करायचे आणि त्याच्यामध्ये फक्त एक वाटी पाणी ॲड करायचं. ह्या ठिकाणी पाणी जास्त बिलकुलही ॲड करायचं नाही, फक्त एक ते अर्धा वाटी पाणीच ॲड करायचं, कारण की रताळे वाफून घेण्यासाठी जास्त पाण्याची बिलकुलही गरज नाही. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या आणि बघू शकता पाणीसुद्धा जास्त नाही आहे. रताळे गरमच आहे. अशा वेळेस त्यामध्ये एक वाटी मी गूळ पावडर ॲड केली. या ठिकाणी तुमच्याकडे गूळ असेल तर तुम्ही तोही किसून ॲड करू शकता. साखरेपेक्षा गुळाचे घारगे खूप छान लागतात आणि गरम असलेल्याच रताळ्यामध्ये जर ॲड केले तर फार लवकर मिक्स होतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी रताळ्याचे साल का काढले होते. रताळे आपण सालीसहितही वाफू शकतो, परंतु ते वाफून घेतल्यानंतर आपल्याला परत त्याची साल काढावी लागली असती. त्यामुळे सुरुवातीलाच आपण त्याची साल काढली तर डायरेक्ट कुकरमध्येच गूळ ॲड करून त्याला छानपैकी मिक्स करून घेऊ शकतो.
ह्या ठिकाणी तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नंतर पीठ मळताना तुम्हाला जर गोडवा कमी वाटला तर तुम्ही थोडंसं गूळ आणखीन टाकू शकता. ह्यामध्ये मी एक चमचा वेलची पूड ॲड केली होती, दोन वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी तांदळाचं पीठ ॲड केलं होतं. त्यामुळे आपल्या पुऱ्या म्हणजेच घारगे एकदम छान खुसखुशीत बनून तयार होतात. आणि फक्त चिमूटभर मीठ ॲड करायचं, त्यामुळे चव बॅलन्स होते. हे Ratalyache gharge तुम्ही पंधरा दिवससुद्धा टिकू शकता. कुठे बाहेरगावी जायचं असेल तर प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी तर एकदम परफेक्ट आहे. बिलकुलही पाण्याचा वापर न करता आपण छानपैकी पीठ मळून घ्यायचं. जर गरज वाटलीच तर थोडंसं पाणी हाताला लावून आपण हे पीठ मळून घ्यायचं. खूप गच्चही नाही आणि खूप चपात्यासारखं सैल पण नाही. शेवटी थोडंसं मी अर्धा चमचा तूप लावून त्याला मळून घेतलं आणि फक्त पंधरा मिनिटासाठी त्याला झाकून ठेवायचं. तांदळाच्या पिठाच्या ठिकाणी जर तुम्हाला रवा ॲड करायचा असेल तर तुम्ही तोही ॲड करू शकता. तांदळाच्या पिठाने सुद्धा घारगे खूप छान आणि खुसखुशीत बनतात. ह्या मळून घेतलेल्या पिठातूनच चपातीसाठी जसं आपण पीठ बाहेर काढतो त्याप्रमाणेच थोडीशी कणिक बाजूला काढली आणि त्याचं एक गोल व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आकार देऊन कणिक तयार करून घेतली आणि त्याला पोळपाटवर छानपैकी लाटून घेतलं. गरज असल्यास थोडंसं तुम्ही पीठ लावू शकता. जसं आपण चपाती लाटून घेतो त्याच पद्धतीने ह्याला लाटून घेतलं. फक्त जाडी थोडीशी आपल्या नॉर्मल चपातीपेक्षा जास्त ठेवायची. तुम्ही नेहमी ज्या पद्धतीने पुऱ्या लाटता त्याच पद्धतीने. मी एकदाच एक मोठी चपाती लाटून घेतली होती, कारण पुऱ्या करायला नंतर सोपं जातं. तुम्हाला हे आषाढ विशेष व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकदाच एक मोठी पोळी लाटून घेतल्यानंतर एका छोट्या वाटीच्या साहाय्याने मी त्याच्यावरच पुऱ्या अशा गोल गोल करून घेतल्या. जर तुम्हाला मोठ्या पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही मोठी वाटी किंवा एखाद्या डब्याचं झाकणसुद्धा ठेवू शकतो. छोट्या पुऱ्या ठेवायलाही डब्यामध्ये सोप्या जातात आणि खातानाही छान वाटतात, दिसायलाही खूप छान दिसतात, म्हणून मी छोट्या पुऱ्या करून घेतल्या होत्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्या पुऱ्याही करू शकता किंवा ह्याच्या कापण्याही करू शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तेल चांगलं गरम झाल्यानंतरच मी त्यामध्ये पुऱ्या सोडल्या होत्या आणि प्रत्येक puri ही खूप छान अशी टम्म फुगून तयार होती. कधी पण puri तळताना जेव्हा आपण त्याला तेलामध्ये सोडतो तेव्हा त्यालाच आपण लगेच दाबायचं नाही किंवा लगेच पलटायचं नाही. एक मिनिटानंतर आपण त्याला थोडंसं दाबून घ्यायचं आणि नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे उलटं करून घ्यायचं. आपण हे घारगे बनवण्यासाठी रताळे आणि गूळ वापरला आहे, त्यामुळे ह्या घारग्याला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे, खायलासुद्धा खूप छान लागतात. खूप जास्त गोडही नाही आणि सपकही नाही, गोडाचं प्रमाण एकदम परफेक्ट असतो आणि रताळ्याचे हे घारगे तर खूपच टेस्टी लागतात.
अशाच पद्धतीने मी सर्व रताळ्याच्या gharge बनवून तयार केले. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही एकाच टाईमला दहापेक्षा जास्त पुऱ्याही ॲड करून तुम्ही पटपट तळून घेऊ शकता. ह्या ठिकाणी मी रताळ्याच्या चपट्या पुऱ्यासुद्धा बनवल्या होत्या. त्या कशा बनवायच्या ते या व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघू शकता. जसं तुम्ही मोठी चपाती लाटून घेतली आणि त्याच्या पुऱ्या करून घेतल्या, सेम त्याच पद्धतीने त्या पुऱ्याला एका काटे चमच्याच्या साहाय्याने होल करून घ्यायचं, म्हणजे ह्या पुऱ्या फुगणार नाहीत आणि एकदम क्रिस्पी कडक बनून तयार होतील. अशा प्रकारे होल केल्यामुळे पुऱ्यामध्ये आतमध्येपर्यंत तेल जाणार आणि ह्या खुसखुशीत अशा आपल्या रताळ्याच्या kapnya बनून तयार होतील. सेम पद्धतीने सर्व प्रोसिजर केली, फक्त त्याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने होल केले होते आणि त्यालासुद्धा परत तळून घेतलं, तर एकही puri फुलली नाही आणि खाताना छान अशी क्रिस्पी लागत होती. जसं आपण एखादं बिस्किट खातो तशीच गोड क्रिस्पी बिस्किटासारखी ही puri बनून तयार होती. तुम्ही या रताळ्याच्या gharge बनवताना हे सुद्धा नक्की करून पहा. तुम्हालाही आषाढ विशेष तळण recipe कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या सर्व पुऱ्या व्यवस्थित थंड झाल्यानंतरच एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घ्यायच्या. गरम गरमच पुऱ्या जर तुम्ही कोणत्या डब्यामध्ये काढून घेतल्या तर त्या खूपच सॉफ्ट होऊन जातील, त्याच्यामधला खुसखुशीतपणा निघून जाईल आणि लवकर खराब होतील. Thank you. आज आपण कुरकुरीत तिखट लसुणी शेव बनवणार आहोत. संपूर्ण महिनाभर शेव अशीच कुरकुरीत राहण्यासाठी काही खास टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही एक सर्वांचीच ऑल टाईम फेवरेट डिश आहे. तर चला जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी दोन वाटी बेसन पीठ म्हणजेच चना डाळचं पीठ, ह्या ठिकाणी मी विकतचं मार्केटमधलं पीठ वापरलेलं आहे. हे दोन वाटी पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं, कारण बऱ्याच वेळेस त्याच्यामध्ये गाठी असतात, तर त्यामुळे आपण शेव करताना ते आतमध्ये अडकू शकतात किंवा काही खडे जर असतील डाळीच्या पिठाचे बनलेले तर ते सुद्धा आपल्याला शेव बनवताना आतमध्ये अडकू शकतात, त्यामुळे त्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं. एका छोट्याशा मिक्सी जारमध्ये दोन चमचे जिरे आणि अर्धा चमचा ओवा ॲड करायचा. ह्यामुळे शेव खूप छान खमंग बनते. जिऱ्याचा फ्लेवर शेवमध्ये खूप छान लागतो. आणि हे आपण ग्राइंड करून घेतलेलं ते सुद्धा एकदा चाळून घ्यायचं, नाहीतर आपण शेव करताना ते शेवच्या प्लेटमध्ये अडकू शकतं. त्यामध्येच अर्धा वाटी तांदळाचं पीठ, ही एक सर्वात महत्त्वाची टीप आहे, त्यामुळे शेव आणखीनच जास्त खुसखुशीत बनते, ती सुद्धा व्यवस्थित चाळून ॲड करायचं. त्या सेम मिक्सी जारमध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि त्याची पेस्ट बनवून तयार केली. जर तुम्हाला लसूण जमत नसेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता.
आपण लसूणी शेव बनवणार आहोत, त्यामुळे मी अशी लसणाची पेस्ट बनवून तयार केली होती. आपल्याला तिखट शेव बनवायची आहे, त्यामुळे काही बेसिक मसाले ह्यामध्ये ॲड करून घ्यायचे. जसेच मी अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट ॲड केलं होतं, थोडासा हिंग आणि आपल्या चवीनुसार मीठ ॲड केलं. एक मोठा चमचा मीठ ॲड केलं होतं. जर तुम्ही साधी बिना तिखटाची शेव बनवणार असाल तर लसूण आणि लाल तिखट स्किप करायचं. शेव बनवताना ओवा आणि हिंग जरूर ॲड करायचं, कारण बेसन हे पचायला थोडंसं जड असतं. ह्याच मिश्रणामध्ये दोन मोठे चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन ॲड केलं, त्यामुळे सुद्धा शेव पूर्ण महिनाभर आपली तशीच कुरकुरीत खुसखुशीत राहणार आहे. ह्या काही महत्त्वाच्या टिप्स तुम्ही शेव बनवताना नक्की लक्षात ठेवा. तेलाचं मोहन ॲड केल्यानंतर थोडा वेळ चमच्याने त्याला मिक्स करून घेतलं, कारण तेल खूप गरम होतं. नंतर हाताच्या साहाय्याने तेल सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं. त्यानंतर गरजेनुसार पाणी ॲड करायचं. एकदाच भरपूर पाणी ॲड करायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. हे पीठ थोडंसं चिकटच असतं. ह्या ठिकाणी तुम्ही थोडंसं टेस्ट करून बघू शकता आणि गरजेनुसार मीठ ॲडजस्ट करू शकता. मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी मीठ ॲडजस्ट करून परत एकदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्याला फक्त दहा मिनटं झाकून ठेवलं. ह्याला झाकण्याची तशी बिलकुलही गरज नाही, फक्त सर्व मसाले एकमेकामध्ये छानपैकी एकजीव व्हावे म्हणून मी त्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवलं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता ज्याने आपण शेव पाडणार आहोत, आमच्याकडे त्याला सोऱ्या म्हणतात आणि त्याच्यामध्ये आपण खालच्या साईडला ही शेवची प्लेट लावलेली आहे. त्या ठिकाणी आपण जाड बारीक आपल्याला पाहिजे त्यानुसार शेवची प्लेट ॲडजस्ट करू शकतो. मार्केटमध्ये सध्या खूप छान छान शेव बनवणाऱ्या मशीन अवेलेबल आहेत, हेच असावं अशी बिलकुलही गरज नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की पीठ किती व्यवस्थित आणि चिकट आहे. अशाच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला शेव बनवण्यासाठी पाहिजे. खूप पातळ असेल तर कुरकुरीतपणा बिलकुलही राहणार नाही आणि खूप घट्ट जर पीठ असेल तर आपल्याला शेव बनवताना खूप जास्त अवघड जाणार आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्याला छोटासा गोळा काढून त्याला सोऱ्यामध्ये सोडायचा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता की सोऱ्या मी व्यवस्थित भरून घेतलेला आहे आणि तेलसुद्धा छानपैकी कढईमध्ये गरम करायला आधीच ठेवलं होतं. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वरच्या साईडने आपण थोडासा सोऱ्याला दाब द्यायचा आणि गोल गोल फिरवत राहायचं. झटपट अशी आपली शेव बनवून तयार होते. ह्या ठिकाणी एक महत्त्वाची टीप, ती म्हणजे लगेच आपण शेव पलटायची नाही.
पहिले दोन ते तीन मिनिटासाठी शेव तशीच मीडियम गॅसवर एक साईड फ्राय होऊ द्यायची. त्यानंतर त्याचे बबल्स म्हणजेच ऑइलचे बबल्स जरा कमी झाले की त्याला दुसऱ्या साईडनी पलटून घ्यायचं. एका साईडनी शेव एकदाच फ्राय करून घ्यायची. सारखं सारखं त्याला फ्राय करून घेतली तर ती खूप जास्त कडक होते पण छान क्रिस्पी होत नाही. अशाच प्रकारे मी सर्व शेव फ्राय करून घेतल्या आणि आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की फक्त दोन कप बेसन पीठ वापरून आठ राऊंड बनून झालेले होते आणि आपली खमंग कुरकुरीत तिखट लसुणी शेव बनून तयार आहे. शेव एकदम गरम गरमच कोणत्याही डब्यामध्ये बिलकुलही भरून ठेवायची नाही. थोडीशी थंड झाली की त्याला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये काढून ठेवायची. Thank you, enjoy. साठी आपल्याला खूप साऱ्या डाळी वापरायची गरज नाही. रेसिपी खूपच सिंपल आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मी एका कढईमध्ये दोन वाटी तांदूळ व्यवस्थित परतून घेतले. तांदूळ परतून घेताना ह्याची काळजी घ्यायची की ते जास्त डार्क रेड कलरचे नाही झाले पाहिजे. थोडंसं परतून घ्यायचं एक चार ते पाच मिनटं एकदम मीडियम गॅसवर आणि त्याला साईडला काढून ठेवायचं. नंतर सेम पॅनमध्ये मी एक वाटी पोहे तेही व्यवस्थित परतून घेतले. पोह्याचाही कलर बदलणार नाही ह्याची काळजी घ्यायची. तेही व्यवस्थित साईडला काढून घ्यायचे. नंतर त्याच सेम पॅनमध्ये मी एक वाटी डाळ व आपण भाजलेली चना डाळ म्हणतो तीही घेतली. डायरेक्ट चना डाळ नाही घ्यायची, हे डाळवं घ्यायचे, हे पण एक वाटीच्या प्रमाणामध्येच घ्यायचे. त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच सेम पॅनमध्ये एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा ॲड करायचा. त्याआधी गॅस बंद करायचा, पण कढई गरम असते त्यामुळे त्याच गरमीवर आपले हे धने जिरे व्यवस्थित परतून निघतात. ह्याला एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर सर्व मिश्रण थंड करण्यासाठी ठेवलं. थंड झाल्यानंतर त्याला एका डब्यामध्ये काढून घेतलं आणि बाहेरून त्याला छानपैकी गिरणीमधून दळून आणलं. खूप छान आणि खमंग असा वास ह्या पिठाचाच येतो आणि आपलं पीठ आता चकलीसाठी रेडी आहे. चकलीसाठी अर्धा वाटी कडक तेलाचं मोहन बनवून घेतलं. तेल चांगलं गरम केलं आणि नंतर त्याला थंड होऊ दिलं. तोपर्यंत मी सर्व पीठ एका परातीमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचे तीळ, दोन मोठे चमचे मीठ तेही ॲड केलं. त्यानंतर दोन मोठे चमचे लाल तिखट ॲड केलं. हे लाल तिखट जास्त तिखट नसल्यामुळे मी दोन मोठे चमचे ॲड केलं होतं. आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो.
त्यानंतर इथं मी सिक्रेट मसाला वापरते, तो म्हणजे आपला चिवडा मसाला. त्यामुळे आपल्या चकलीला खूप छान स्वाद येतो. नंतर मी एक अर्धा चमचा हळदही ॲड केली आणि तेही पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सर्व मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तेल थंड झालेलं होतं आणि ते तेल मी ह्याच्यामध्ये ॲड केलं. तेल व्यवस्थित हाताने चोळून चोळून पिठामध्ये सर्व ठिकाणी लावून घेतलं. तेल व्यवस्थित सर्व ठिकाणी लागलं पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आणि त्याची अशी मूठ दाबून बघायची, म्हणजे आपल्या लक्षात येतं की तेल सर्वत्र व्यवस्थित लागलेलं आहे. तेल सर्व ठिकाणी लावून झाल्यानंतर आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करून आपण त्याचा एक घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. ह्या ठिकाणी आपण जे पाणी वापरतो ते गरम करण्याची अशी आवश्यकता नाही, केलं तरीही चालेल. थोडं थोडं पाणी ॲड करून मी त्याचं व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं. खूप गच्चही नाही आणि खूप सैलही नाही, अशा प्रकारे पीठ मी मळून घेतलं होतं. पीठ मळून झाल्यानंतर मी असा हा सोऱ्या वापरला होता आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. आमच्याकडे ह्या चकलीच्या मशीनला सोऱ्या असं म्हणतात. तसेही मार्केटमध्ये आजकाल खूप नवीन नवीन प्रकारच्या चकलीच्या मशीन अवेलेबल आहेत. आपल्याकडे अवेलेबल आहे ते आपण यूज करू शकतो. ह्याला व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर एक छोटासा गोळा काढून घेतला. त्याला अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शेप द्यायचा आणि त्याला आपल्या सोऱ्यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर मी एक स्टीलची प्लेट घेतली आणि त्याला अशा प्रकारे ऑइलनी ग्रीस करून घेतलं, म्हणजे आपली चकली त्याच्यावर चिटकणार नाही. नंतर सोऱ्याच्या साहाय्याने मी अशा प्रकारे चकली बनवून घेतली. चकली बनवतानाच आपल्या लक्षात येतं की आपण मळून ठेवलेलं पीठ हे खूप घट्ट आहे का सैल आहे. पीठ जर खूप सैल असेल तर आपली चकली आतमधून खूप नरम राहते आणि खूप जास्त घट्ट झालेला असेल तर आपल्याला चकली बनवताना सोऱ्या खूप जड जातो. त्यामुळे आपण आपलं पीठ व्यवस्थित मळून घेतलं पाहिजे. अशा प्रकारे मी बऱ्याच साऱ्या चकल्या बनवून घेतल्या. एका प्लेटवर माझ्या ॲट अ टाईम सात चकल्या बनल्या होत्या आणि नंतर मी थोड्या थोड्या करून फ्राय केल्या. चकली अशी उलथण्याच्या साहाय्याने कढईमध्ये ॲड करायची. तेल जास्त कढईमध्ये घ्यायचं नाही आणि मंद आचेवर आपण अशी चकली तळून घ्यायची. बऱ्याच जणांना चकली तेलामध्ये सोडताना खूप अवघड जाते, त्यामुळे ही ट्रिक लक्षात ठेवायची. प्लेटच्या मागच्या साईडला ऑइल केल्यानंतर आपण असं उलथण्याच्या साहाय्याने खूप इझिली चकली तेलामध्ये सोडू शकतो. आणि नंतर मीडियम गॅसवर ते छानसं लाईट ब्राऊन कलर आल्यानंतर चकली अशी परफेक्ट तळून होते. ह्याचप्रमाणे मी सर्व चकल्या माझ्या व्यवस्थित फ्राय करून घेतल्या.
तेलामध्ये चकली तळताना काळजी घ्यायची की गॅस हा नेहमीच मीडियम असला पाहिजे. खूप हाय फ्लेमवर जर आपण चकली तळली ती वरतून लाल होते पण आतमधून मात्र कच्चीच राहते. मीडियम गॅसवर आपण चकली कधीही व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकदाच सगळ्या चकल्या बनवून नाही ठेवायच्या. थोड्या थोड्या चकल्या बनवायच्या आणि त्या फ्राय करायच्या आणि परत राहिलेल्या चकल्या बनवायच्या.
तुम्हाला ही recipe कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. Thank you.